36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. आज दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी आम्ही सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे असे पोलीस स्टेशनला हजर असताना दुपारी 1:45 वाजेच्या सुमारास गोपनीय बातमीदाराने फोनद्वारे कळवले की नादरपूर फाट्याजवळील सोमीनाथ सांडू निकम यांच्या राहत्या घरामध्ये चोरी करणारा चोर आकाश छगन काळे, राहणार अंतापूर, तालुका गंगापूर याला पकडून ठेवलाय. त्याला लोक मारहाण करतायत असं कळवल्यामुळे आम्ही स्वतः सोबत पोलीस अंमलदार विलास सोनवणे, गजानन कन्हाळे, करण म्हस्के, संतोष गुणावत असे आम्ही तात्काळ नादरपूर फाटा येथे गेलो. सदर ठिकाणी लोकांची गर्दी जमा झालेली होती. त्या घोळक्यामध्ये आकाश काळे यांना लोकांनी पकडून ठेवलेला होता. त्याला लोकांनी मारहाण केल्यामुळे त्याला मार लागलेला होता. त्यामुळे त्याला तात्काळ पिशोर येथील सरकारी दवाखान्यामध्ये पाठवलं. सोमीनाथ सांडू निकम याच्या राहत्या घरामध्ये ज्या ठिकाणी चोरी झाली त्या ठिकाणी भेट देऊन त्याची पाहणी केली आहे. आकाश काळे याच्या म्हणण्यानुसार त्याच्या सोबत असलेले बॉबी संतोष काळे आणि गुंड्या डिचार्ज काळे हे शाईन मोटारसायकल क्रमांक MH 17 BQ 1756 यावरून पळून गेले असं समजल्यामुळे पळून गेलेल्या दोन्ही आरोपितांचा तांत्रिक पुराव्यानुसार पिशोर, सिल्लोड ग्रामीण, वडोद बाजार आणि फुलंब्री पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये तात्काळ स्वतः देविदास वाघमोडे, पोलीस अंमलदार विलास सोनवणे, परमेश्वर दराडे, गजानन कन्हाळे, दीपक सोनवणे, करण म्हस्के, गणेश कवाल तसेच स्थानिक गुन्हे शाखा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील विठ्ठल डोके आणि आनंद घाटेश्वर यांनी शोध घेतला. या आरोपिताचा शोध घेत असताना नियंत्रण कक्ष छत्रपती संभाजीनगर ग्रामीण यांच्यामार्फत जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यामध्ये नाकाबंदी लावण्याबाबत सूचित केलं. तसेच नाकाबंदी दरम्यान नमूद आरोपीचा शोध घेतला. त्याचप्रमाणे ग्रामसुरक्षा यंत्रणेच्या मार्फत पिशोर, नादरपूर, पिंपरखेडा, बाबरा, काणेगाव, भराडी, अंधारी असे आजूबाजूच्या गावातील लोकांना नमूद आरोपीच्या वर्णनासह पळून जाण्यासाठी वापरत असलेल्या मोटारसायकलचे वर्णन सांगून नमूद आरोपी दिसल्यास त्याबाबत माहिती कळवली आहे. परंतु फरार झालेले चोरटे आरोपी बॉबी संतोष काळे आणि गुंड्या उर्फ स्वरूप डिचार्ज काळे, राहणार अंतापूर, गंगापूर हे मिळून आले नाही. त्यानंतर आज दिनांक 18 जानेवारी 2024 रोजी तक्रारदार सोमीनाथ सांडू निकम, वयवर्ष 28, राहणार नादरपूर, तालुका कन्नड यांनी पोलीस स्टेशन पिशोर येथे तक्रार दिली की मी नादरपूर फाट्याजवळ असलेल्या स्वतःच्या शेतीमध्ये घरामध्ये राहतो. आज रोजी मी माळेगाव धनगर येथे कामाला गेले असताना दुपारी 3 वाजेच्या सुमारास मला फोनवर माहिती मिळाली की माझ्या घरामध्ये चोरी झाली असून चोरी करणारा चोर आकाश छगन काळे याला पकडून ठेवलंय असं समजल्यामुळे मी लगेच माझ्या घरी आलोय. चोरी करणारा चोर आकाश काळे याला लोकांनी पकडून ठेवलं होतं आणि त्याला मारहाण केली होती. त्याच्याकडे असलेली लोखंडी टॉमी मी पाहिली. त्याला पिशोर येथील दवाखान्यामध्ये घेऊन गेलो. त्यानंतर मी माझ्या घराचा पाठीमागील दरवाजाची आतील कडी कोंडा तोडलेला होता. घरातील लोखंडी कपाटामधील लॉकरमध्ये असलेले 20,000 रुपये तसेच 35,000 रुपये किमतीचे 7 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 2 झुब्बे मला दिसले नाहीत. ते आकाश छगन काळे आणि त्याचे साथीदार बॉबी संतोष काळे आणि गुंड्या उर्फ स्वरूप डिचार्ज काळे, राहणार अंतापूर, तालुका गंगापूर यांनी चोरलेला असल्याची तक्रार दिली आहे. पोलीस स्टेशनला दाखल या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस अधीक्षक मनीष कलवानिया अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, उपविभागीय पोलीस अधिकारी कन्नड श्री विजय ठाकूरवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक देविदास वाघमोडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक बालाजी ढगारे हे करत आहेत. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सत्यम गवळी, कन्नड.